कफ सिरप नाही, विष! औषधामुळे 11 चिमुकल्यांचा मृत्यू. मध्य प्रदेश, राजस्थान हादरले, दोन्ही सिरपवर तात्काळ बंदी. मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील सरकारी आरोग्य केंद्रांमधून वाटण्यात येत असलेल्या एका कफ सिरपमुळे मोठी दुर्घटना घडली आहे. या सिरपचं सेवन लहान मुलांसाठी जीवघेणे ठरले असून दोन्ही राज्यांमध्ये आत्तापर्यंत किडनीच्या संसर्गामुळे 11 मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर आरोग्य विभागात आणि पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सामान्य सर्दी आणि तापावर उपचार म्हणून हे कफ सिरप मुलांना देण्यात आले होते. मात्र याच औषधामुळे मुलांचे जीव धोक्यात आले आहेत आणि ते या मृत्यूंना जबाबदार ठरले आहे. मध्य प्रदेशातील छिंदवाडा येथे परिस्थिती विशेषतः चिंताजनक आहे. येथे गेल्या 15 दिवसांत त्या कफ सिरपचं सेवन केल्यामुळे नऊ मुलांचा मृत्यू झाला आहे. या गंभीर स्थितीमुळे प्रशासनाला तातडीने कठोर उपाययोजना करण्यास भाग पाडले आहे. हा कफ सिरपचा पुरवठा आणि त्याची गुणवत्ता यावर आता मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून संबंधित सिरपची सखोल तपासणी सुरू झाली आहे. मध्य प्रदेशातील छिंदवाडा येथे कफ सिरपमुळे झालेल्या मुलांच्या मृत्यूची घटना अत्यंत गंभीर वळणावर पोहोचली आहे. या दुर्दैवी घटनेत नऊ मुलांचा किडनी निकामी झाल्यामुळे मृत्यू झाल्याची पुष्टी करण्यात आली आहे. मृत्यू झालेल्या नऊ मुलांपैकी किमान पाच जणांनी कोल्ड्रेफ सिरप घेतले होते, तर एका मुलाने नेक्ट्रो सिरप घेतले होते. या दोन्ही सिरपवर आता संशयाची सुई आहे. परसियाचे उपविभागीय दंडाधिकारी शुभम यादव यांनी या नऊ मुलांच्या मृत्यूला दुजोरा दिला असून खबरदारीचा उपाय म्हणून तात्काळ उपाययोजना सुरू केल्याचे सांगितले आहे. या घटनेनंतर आरोग्य विभागाने परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू केले आहे. विभागाने तातडीने 1420 मुलांची यादी तयार केली आहे. सर्दी, ताप किंवा फ्लूसारख्या लक्षणांसाठी या मुलांवर बारीक लक्ष ठेवले जात आहे. ज्या मुलांची प्रकृती 2 दिवसांपेक्षा जास्त काळ बिनडत असेल, अशा कोणत्याही मुलाला तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याचे निर्देश आरोग्य प्रशासनाने दिले आहेत. या सिरपमुळे झालेल्या मृत्यूमुळे पालकांमध्ये प्रचंड भीती असून प्रशासनाने या औषधांच्या तपासणीवर आणि वितरणावर अधिक कठोर नियंत्रण ठेवणे आवश्यक झाले आहे. 2 वर्षांखालील मुलांना हे औषध विषारी. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये मुलांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या कफ सिरपच्या मालिकेमध्ये आता एकाच औषधाकडे संशयाची सुई वळली आहे. या सर्व दुर्दैवी मृत्यूंच्या केंद्रस्थानी डेक्स्ट्रोमेथॉर्फॅन हायड्रोब्रोमाइड नावाचे रसायन असलेले कफ सिरप असल्याचे समोर आले आहे. डॉक्टरांच्या मते हे औषध प्रामुख्याने कोरड्या खोकल्यासाठी वापरण्यात येणारे आणि खोकला कमी करणारे आहे. ते मेंदूत खोकला निर्माण करणारे सिग्नल रोखून खोकल्यावर नियंत्रण ठेवण्याचे काम करते. आरोग्य तज्ज्ञांनी या औषधाच्या वापराबाबत अत्यंत गंभीर इशारा दिला आहे. या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करणे मुलांसाठी जीवघेणे ठरू शकते. 2 वर्षांखालील मुलांना धोका असतो, असे डॉक्टरांनी स्पष्ट केले.